गेल्या 2 दिवसांपासून नाशिक शहराला परतीच्या पावसाने झोडपले आहे. दुपारनंतर कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे सर्वसामान्यांची तारंबळ होत आहे. तर दुसरीकडे पावसाच्या या पाण्यामुळे मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या द्वारका सर्कलवर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. वास्तविक पाहता पाण्याचा निचरा करण्याची जबाबदारी राष्ट्रीय प्राधिकरण महामार्ग विभागाची असताना हा मार्ग प्राधिकरण विभागाने जबाबदारी महापालिकेवर ढकलली आहे. त्यातच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा हे नाशिक दौऱ्यावर असल्याने नाशिक महानगरपालिकेच्या शहर अभियंता संजय अग्रवाल आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी या पाण्याचा निचरा करण्यासाठी काम सुरू केले आहे. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर करंजकर स्वतः रस्त्यावर उतरून कामाची पाहणी करत मार्गदर्शन करताना दिसत आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने जबाबदारी झटकल्यानंतर तातडीने महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रत्यक्षात कामालाही सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे अमित शहा यांचे ओझर विमानतळावर आगमन झाल्यानंतर द्वारका मार्ग ते डेमोक्रेसी येथे पोहोचणार असल्याने या पावसाचे पाणी रस्त्यावरून काढणे क्रमप्राप्त होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.